महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदार. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, लोकसभेमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातून तब्बल 48 निवडून जात असतात. लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे, जिथे सध्या 552 सदस्य म्हणजेच खासदार आहेत. एका खासदाराच्या पगाराचा विचार केला तर यांना दरमहा 1,45,000 पर्यंतचे वेतन मिळते. यामध्ये 50,000 पगार, 45,000 मतदारसंघ भत्ता तर 45,000 कार्यालय भत्ता याचा समावेश असतो. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, श्रीरंग बारणे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत श्रीरंग बारणे यांचा 5वा क्रमांक लागतो, जे महाराष्ट्रातील मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे खासदार आहेत. 2022 मध्ये वयाच्या 60व्या वर्षात ते 10वी उत्तीर्ण झाले होते, तेव्हा ते खूप चर्चित होते. शेती, बांधकाम व्यावसायिक आणि वीट कारखानदारी हे बारणे यांचे प्रमुख व्यवसाय आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार श्रीरंग बारणे आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती 132.24 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 4, नारायण राणे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत नारायण राणे यांचा चौथा क्रमांक लागतो, जे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील भाजपचे खासदार आहेत. सध्या या सरकारमध्ये केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री म्हणून ते काम पाहत आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती 137 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 3, सुप्रिया सुळे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत सुप्रियाताई सुळे यांचा तिसरा क्रमांक लागतो, ज्यांचे संपूर्ण नाव सुप्रिया सदानंद सुळे असे आहे, ज्या बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार आहेत. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार यांच्या त्या कन्या असून मागच्या काही वर्षापासून राजकारणामध्ये आहेत. मागील काही दिवसापूर्वीच त्यांना महिला ऑफ the decade achievers या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार सुप्रियाताई सुळे यांची एकूण संपत्ती 166.5 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 2, छत्रपती उदयनराजे भोसले. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा दुसरा क्रमांक लागतो, ज्यांचे संपूर्ण नाव छत्रपती उदयनराजे प्रतापसिंह महाराज भोसले असे आहे. उदयनराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आणि सातारा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे खासदार आहेत. महाराष्ट्रातील जनता आजही त्यांच्याकडे छत्रपती म्हणूनच पाहते व त्याचप्रमाणे त्यांना आदरही देते. 2009, 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून लोकसभेवर निवडून आले होते. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्यांच्या कुटुंबियाची एकूण संपत्ती 223 कोटी रुपये इतकी आहे.
नंबर 1, शाहू छत्रपती महाराज. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये शाहू छत्रपती महाराज यांचा पहिला क्रमांक लागतो, जे भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर येतात. छत्रपती शाहूजी महाराज हे कोल्हापूरच्या भोसले राजघराण्यातील आहेत, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर कोल्हापूर मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार छत्रपती शाहू महाराज आणि त्यांच्या कुटुंबियांची एकूण संपत्ती 342 कोटी रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदारांची माहिती जाणून घेतलेली आहे. 18व्या लोकसभेमध्ये सर्वात जास्त खासदार कोणत्या पक्षाचे निवडून आले होते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.